आम्ही मुलीचे लग्न 18 वर्षाच्या आत व मुलांचे लग्न 21 वर्षाच्या आत करणार नाही. आम्ही बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुला मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक तसेच शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात, याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे, हे आम्हास माहीत आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही चाइल्ड हेल्पलाईन 1098 या क्रमांकावर ताबडतोब संपर्क करू व प्रशासनाला सहकार्य करू. आम्ही आमच्या मित्रात, नातेवाईकात, गावात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त आमचा वर्धा जिल्हा सारा.
बालविवाह मुक्त आमचा वर्धा जिल्हा सारा. टाळ्या वाजवा सर्वजण.